काय चालू आहे यांचं? हे बघ काही, बघ बाहेर काय चालू आहे, नुसता धिंगाणा चालू आहे, हाणामारी. बघ भांडणं, बघ भांडणं. ती मी म्हणतो इतकी वेळ काय आवाज चालू आहे, आवाज देतोय काय देतोय. मागून जा बरोबर. हां बरोबर बरोबर हो दे, टेन्शनच घेऊ नको बाळा तू. झुडपून काढ चांगला. मला बी उलटं बोलतो तो सध्या. हां पुढून नको जाऊ त्याच्या, मागून मागून. हां पलीकडून जा, पलीकडून पलीकडून जा. त्याला उठूनच देऊ नको, देऊ नको उठून त्याला. पलीकडून. हां शाबास शाबास शाबास. हां तसा तसा तसा, राईट, बरोबर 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 आहे. चल आता तो वार करीन बघ, पळत येईन बघ, पळत येईन आता, लक्ष ठेव. आता हे गेले त्याच्यापाशी, काय कारण आहे का? ब्राउनीचा राग त्याच्यावर काढीन आता, ते बी खोड्या करते जाऊन तिथं बघ आता. हे बघ बऱ्याच वेळ चालू होता रे यांचा खेळ बाहेर हाणामारी. ज्यावेळेस त्याबरोबर आवाज आला त्यावेळेस म्हणलं काहीतरी झालं. ब्राउनी लक्ष ठेव, हा येईन परत भांडणं कराय, याचा काय भरोसा नाही. ते आलं बघ, मारला कट, घाबरलं. त्याला माहिती आहे आपलं काय चालत नाही ब्राउनी पुढं.
काय नाही कामातच पडत गेलं.
काय नाही मोकार पळते हा. ठेव ठेव, आता तिकडे जाईन. ठेव ठेव, बघ आता.
तिला बोलू.
ठेव.
ए, इकडं कुठं?
शेपूट बघा ब्राउनीची.
चल. हे खाईन मार आता. काय चाललंय याचं?
ते तुमच्या हातामुळे आलता.
बघ त्याचं काय चाललंय.
कुठं आले? त्याला हा बॉल लय आवडता.
ते भारी खेळतात, ते पळत इकडं आला.
असं पकडत. बंबला का तू? बंबला.